यावल नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक नऊ मधून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार व यावलचे माजी प्रभारी नगराध्यक्ष राकेश मुरलीधर कोलते हे प्रबळ दावेदार म्हणून पुढे येत असून त्यांना प्रभाग भरातून उत्कृष्ट असा सर्वत्र उत्स्फूर्त प्रसि- प्रतिसाद मिळत आहे. प्रचारादरम्यान अनेक मतदारांनी कोलते यांचे जोरदार स्वागत करीत त्यांना मोठा पाठिंबा जाहीर केला. समाजसेवक म्हणून शहरात लौकिक मिळवलेले राकेश कोलते हे सदैव नागरिकांच्या मदतीसाठी तत्पर असतात. अनेक गोरगरीब रुग्णांना उपचारासाठी आवश्यक ती मदत करतात. अलीकडेच लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल जयंतीचे औचित्य साधून त्यांच्या आर के फाउंडेशन तर्फे यावल शहरासाठी विनामूल्य रुग्णवाहिका तसेच दोन शवपेट्या यांचे लोकार्पण करण्यात आले. नागरिकांची योग्य सेवा व्हावी आणि गोरगरीबातील गरिबांना लोकांना मदतीचा हात मिळावा या उद्देशातून त्यांनी आरोग्य फाउंडेशनची स्थापना करून समाजसेवेचे व्रत सुरू केले आहे.
नमस्कार,
आपण प्रभाग क्रमांक नऊ मधून उभे आहात. आपल्याला नागरिकाकडून चांगला उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे. आपला पुढचा नियोजन काय असणार प्रभागासाठी?
मी राकेश मुरलीधर कोलते प्रभाग क्रमांक नऊ ब मध्ये पुरुष या गटामध्ये उभा आहे. आज मी पहिल्यांदाच सर्व माझ्या मित्रपरिवाराला व नातेवाईकांना घेऊन घरोघर भेटी दिल्या. आतापर्यंत मी सर्वांना भेटून आलो होतो, पण मी एकटा फिरत होतो. पण आता सर्वांना घेऊन आज मी प्रत्यक्ष मतदारांच्या भेटी घेतल्या. सर्वांनी मला उत्स्फूर्तपणे आशीर्वाद दिले आणि सर्वांनी सांगितले तू खूप जास्त मत मतं तुला खूप मिळतील आणि तू विजयी होशील, असे सर्वांनी मला आशीर्वाद दिले. मी आधी प्रभाग क्रमांक आठ मध्ये निवडून आलेलो होतो. त्या प्रभागामध्ये सर्व यावल शहरामध्ये सर्वात जास्त मताधिक्याने माझा अपक्ष उमेदवार म्हणून विजय झालेला होता. परंतु यावेळेस वार्ड रचना बदलल्यामुळे यावेळेस नऊ नंबर प्रभागामध्ये मी उमेदवारी करतो आहे. इथे मी आधी नगरसेवक नसताना इथे सर्व पाण्याच्या समस्या ह्या मी सोडवलेल्या आहे. इथे रस्ते, गटरी ह्या खूप समस्या आहेत. या सर्व समस्या आपल्या आता मी निवडून आल्याने सोडवणार आहे. मी राजकारणासोबतच समाजकारणाला जास्त महत्त्व देतो. या यावल शहरामध्ये नऊ वर्षापासून मी पिण्याच्या पाण्याचा टँकर हे मोफत उपलब्ध करून दिलेले आहे. तसेच एकतीस ऑक्टोबरला या यावल शहरासाठी मी रुग्णवाहिका ही लोकार्पण केलेली आहे आणि त्या रुग्णवाहिकेवर स्वतंत्र असा ड्रायव्हर असून त्याचा एक मोबाईल नंबर या यावल शहरात व तालुक्यात व्हायरल केलेला आहे. कुणालाही कोणत्याही प्रकारचा त्रास झाला, हृदयदुखीचा किंवा ऍक्सिडेंट झाला तर मी त्वरित कॉल केल्यास आमची तिथे विनामूल्य सेवा आम्ही रुग्ण रुग्णवाहिकेद्वारे देतो.
माजी प्रभारी नगराध्यक्ष म्हणून कार्यकाळात त्यांनी प्रभागातील अनेक मूलभूत गरजा पूर्ण केल्या. रस्ते, गटारी तसेच अनेक घरांपर्यंत पिण्याचे पाणी पोहोचण्याचे महत्वाचे काम त्यांच्या पुढाकाराने करण्यात आले. महाजन गल्ली, सुंदर नगरी, नगरी संभाजी पेठ, योगायोग पेठ अशा भागात त्यांच्या प्रचारास नागरिकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. तरुण वर्गाचा मोठा जनसमुदाय राकेश कोलते यांच्या पाठीशी उभा असल्याने प्रभाग क्रमांक नऊ मध्ये त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे. भारत कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ, Yawal.